लोणावळा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून मोठ्या उत्साहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 25वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार ज्येष्ठ नेते रमेश चंद्र नय्यर यांच्या निवासस्थानी ध्वज फडकवून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोषात घोषणा देत 25 किलो लाडू वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले.
अध्यक्ष प्रमोदजी गायकवाड, उपस्थित असलेले आमचे पक्षाचे सर्व पदाधिकारी,
कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या 25व्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण बहुसंख्येने उपस्थित आहात. हा कार्यक्रम होत असताना सर्वप्रथम
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचे प्रथमतः मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, 10 वर्षामध्ये देशाची परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय झाली होती. हुकुमशाही, संविधान कुठेतरी कमकुवत करण्याचं काम सुरू होतं व ते करता करता महाराष्ट्राच्या अस्मितेला घात घालण्याचं काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट निर्माण केले, शिवसेनेमध्ये दोन गट निर्माण केले व ह्या दोन पक्षाला संपूर्ण
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या 25व्या वर्धापनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा आणि आभार प्रदर्शन करते. पण त्याआधी एकच बोलते की महाविकास आघाडीला लोणावळ्यात जे यश आले ते यश असंच कायम टिकून आणि ह्याच्या पुढे सगळ्यांनी असंच जोमाने काम करून त्याच्यात आम्ही निश्चितच विजय संपादन करू. आणि सगळे पत्रकार बांधव, सगळे उपस्थित माझे बांधव, या सगळ्यांचे मी आभार मानते आणि लाडू वाटप करायला चालू करते.